नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? मजेत ना? मी विद्या, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत की माझं पावणे सहा ते नऊचं रूटीन पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. सकाळी लवकर कसं उठायचं, कामाचं नियोजन कसं करायचं, वेळेचं नियोजन कसं करायचं हे आपण पाहणार आहोत. काही टिप्स मी तुम्हाला देणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर please channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता व्हिडिओला सुरुवात करते. बघा पावणे सहा वाजलेत आणि मी उठलेली आहे. तर सगळ्यात अगोदर माझं काम काय असतं ते म्हणजे लाईट्स ऑन करते. म्हणजे जर माझ्या डोळ्यांवरती झोप असेल तर ती उजेड उजेडाने जाते आणि फ्रेश वाटतं लाईट असल्यावरती. जर अंधार अंधार सगळीकडे असेल तर पुन्हा आपल्याला झोप येते आणि मग कधी तर वाटलं आपल्याला हां झोप वाटतं तर आपण पुन्हा झोपी जातो, असं पण कधी कधी होत असतं. तर सगळे लाईट्स मी ऑन केले हॉलमधला, किचनमधला. तर मग मी गॅलरीचा डोर ओपन करते आणि थोडंसं गॅलरीमध्ये जाऊन बसते. गॅलरीमध्ये सकाळी एवढी छान आणि एवढी फ्रेश हवा लागते ना, मन असं प्रसन्न होतं. तर इथे सकाळी मन प्रसन्न झालं, त्याच्यानंतर मग आपलं जे काही नंतरचं रुटीन असतं ते मी चालू करत असते. इथे दोन मिनटं रोज मी इथे दोन मिनटं बसते. कधी कधी इथे बसून मी पाणी वगैरे पण पित असते. छान वाटतं, प्रसन्न वाटतं मनालासुद्धा. आणि सकाळी उठलं तर आपलं रुटीन, आपलं घरसुद्धा प्रसन्न होत असतं. तर मग त्यानंतर ब्रश वगैरे केला की जी काही थोडीफार उरलेली झोप असेल तीसुद्धा आपली इथे निघून जाते. आणि मग ब्रश वगैरे झाल्यानंतर जे काही पडदे वगैरे आहेत ते साईडला करून घेते आणि विंडो ओपन करून ठेवते, ती नेट आहे ते तसंच ठेवते. म्हणजे उजेडाने आपल्या घरात जे फॅमिली मेंबर्स आहेत ते सुद्धा उठतील लवकर, त्यांना पण आपल्याला उठवण्याची गरज पडणार नाही. इथे मी चेंज वगैरे करून घेतलं आहे. आणि त्यानंतर मग मी इथे सरळ येते गॅलरीमध्ये योगा करत बसते. जे काही आसन वगैरे असेल, जे काही असेल ते ते मी यूट्यूबवर बघून करते. कारण की योगा मी असं क्लासेस वगैरे लावून कधी योगा केला नाही, मी असंच योगा करते यूट्यूबवर बघून. जेव्हा मी वजन कमी करायला सुरुवात केली तेव्हापासून मी योगाला सुरुवात केली, नाहीतर मी अगोदर योगा वगैरे काही करत नव्हते. याचे महत्त्व मला माहिती होते असे, पण मी करत नव्हते, कारण की वेळ पण नसायचा आणि हे पण नसायचं. पण आत्ता माझ्याकडे वेळ आहे आणि मला मागे वजन कमी करायचं होतं, माझं पोट मला कमी करायचं होतं, तेव्हापासून मी योगा करायला सुरुवात केली आहे. आणि जेव्हापासून योगा करायला मी सुरुवात केली तेव्हापासून मला खूप छान प्रसन्न असं वाटतं. त्याचबरोबर मेडिटेशन पण मी दहा ते पंधरा मिनटे करत असते, कारण की जी चिडचिड वगैरे असते आपली ती सगळी दूर होते मेडिटेशननी. आणि ज्या गोष्टीवर आपल्याला फोकस करायचा आहे ती गोष्ट आपली होते आपल्या हातातून आणि ती गोष्ट म्हणजे आपल्याकडून पूर्ण केल्या जाते. एकाच गोष्टीवरती फोकस होतो आपला आणि छान प्रसन्न असं वाटतं योगामुळे.
तर मी वजन कमी करायचं होतं तेव्हापासून योगा करायला स्टार्ट केला आहे. कधी मी योगा करते तर कधी मी चालते. एक चार ते पाच किलोमीटर मी चालत होते जेव्हा मी यो वजन कमी करायचं ठरवतो. चार ते पाच किलोमीटर कधी चालायचे, कधी योगा करायचे, कधी झुंबा करायचे. असे म्हणजे एकच नाही, योगाच योगाच नाही, कारण की कंटाळा येतो एकाच गोष्टीचा. म्हणून कधी चालायचं, कधी योगा करायचा, कधी झुंबा करायचा, असं काही करते. योगा क्लासेस वगैरे मी काही लावले नाही कधीच, कारण की वेस्ट पैसा मला असं वाटतो. यूट्यूबवर बघून मी करत असते, माझा पैसा इथे बराचसा वाचला जातो. आणि योगा नसेल हे होत, आपल्याला नसेल करायचं तर आपण चालू शकतो. आपण दिवसातून एक एक तास तरी चाललं पाहिजे, सकाळी अर्धा तास आणि संध्याकाळी अर्धा तास. आणि त्यानंतर सरळ येते ती बेडरूममध्ये. बेडरूममध्ये मग हे जे काही पडदे वगैरे आहेत ते बांधून घेते. याची एक मज्जा आहे, पुढे पहा तुम्ही. इथे मी हा पडदा आता बांधून घेतला. मला असं वाटलं की मी हा पडदा बांधून घेतला आहे आणि मग मी सरळ निघून येते पुढे दुसरं काम करायला. तर नंतर तो पडदा ना ॲटोमॅटिकली सुटला जातो आणि हे काही मी बघितलंच नाही. नंतर मी व्हिडिओ जेव्हा हे करत होती तेव्हा मला दिसलं की अरे हा पडदा कसा निघाला, मी तर आत्ताच बांधला होता. मी तुमच्यासोबत पण शेअर करूयात. तुम्हाला त्या दिवशी पण तसंच झालं होतं. मी विचार करत बसले की अरे मी तो पडदा बांधला होता, हा सुटला कसा, असं कधी कधी होत असतं. कॅमेऱ्यामुळे आज ते मला कळालं की अरे तो लूज बांधलाच गेला म्हणून. त्यानंतरची योगा मॅट्स वगैरे असेल ती वरतीच नाही पडू देत, आतमध्ये ठेवून देते. म्हणजे जे काही काम असेल ते माझं असं पसारा क कुठे वाटणार नाही घरामध्ये. जिथल्या तिथे वस्तू पटापट ठेवल्या की आपलं काम पण लवकर होतं आणि वेगळा असा वेळेला काही आपल्याला द्यावं लागत नाही. मग त्यानंतर सरळ झाडू मारायचा आपला, झाडू मारायला घेते. कसं कसं सकाळी सकाळी झाडू मारला की फ्रेश वाटतं आणि प्रसन्न वाटतं, म्हणून मी सकाळी झाडू मारून घेते. बरेचसे जण सकाळी मारत असतील आणि बरेचसे जण सगळा स्वयंपाक झाल्यावरती मारत असतील. पण स्वयंपाक झाल्यावरती मारावंच लागतो, पण सकाळीसुद्धा मारला तर फ्रेश वाटतं, छान वाटतं. आणि मग ते सगळं झाल्यानंतर हँडवॉश वगैरे केल्यानंतर मी ती येते पाणी प्यायला डायरेक्ट किचनमध्ये. मी हे जिऱ्याचं पाणी पित असते. तुम्हाला दिसायला घाण अस दिसत असेल हे, पण छान लागतं प्यायला. अगोदर नाही लागत छान, पण नंतर आपल्याला सवय झाली की छान लागतं प्यायला. दोन ग्लास किंवा एक ग्लास रोज मी पाणी पित असते आणि गॅलरीत बसून मी मस्त निवांत पाणी पित असते. म्हणजे जो सकाळचा वेळ आहे तो थोडाफार मला स्वतःसाठी भेटतो आणि निवांत वाटतं. मग नंतर चिडचिड वगैरे काही होत नाही माझी. मग ते झालं, थोडा वेळ दोन मिनटं तिथे बसले पाणी पित, तर मग नंतर ती सरळ निघते ती बाहेर, बाहेरचं अंगण वगैरे झाडून घेते. तसं मावशी तर रोज झाडतातच, पण आपण पण झाडलं तर कसं आपलं आपल्याला प्रसन्न वाटतं. आणि पुसून पण घेते त्याचबरोबर, जी काही रांगोळी वगैरे असेल ती पण काढून घेते.
जी अगोदर एक दिवस अगोदर टाकलेली, दोन दिवस अगोदर टाकलेली रांगोळी असेल ती सगळी कचरा काढून घेते आणि मग त्यानंतर पुसून घेते वगैरे व्यवस्थित. तिथे एक फरशी आहे छोटीशी, त्याच्यावर मी रांगोळी काढत असते. एवढी काही छान नाही, पण जशी मला जमेल तशी मी काढत असते रांगोळी. रांगोळी काढली ना ती एक वेगळीच प्रसन्नता घरामध्ये येते, वेगळे प्रसन्न असं वाटतं. इथे एक फरशी आहे, त्याच्यावर मी रांगोळी काढते. जे काही मला पावलं वगैरे काढायचे ते मी फरशीवरच काढते, दारात नाही काढत एकदम, कारण की दारातली ना सगळी घरात येते आणि मग सगळं घर आपलं घाण होतं. आता ते रांगोळी काढताना ना अशी हवा ह्या साईडला असल्यामुळे उडत असते नेहमीच. मग ते रांगोळी वगैरे काढून झालं, बाहेरचं पुसून वगैरे झालं, नंतर मी घर वगैरे पुसून घेत असते. मग मी पाण्यामध्ये मीठ टाकून फरशी पुसते, याने निगेटिव्हिटी दूर होते असं म्हणतात. याच्यामागे काही रिझन पण असतील. तर फरशी वगैरे पुसून घेते व्यवस्थित. मी ना शक्यतो हाताने प्रेफर करते फरशी पुसायला. आठवड्यातून मी दोन तीन वेळा तरी हाताने फरशी पुसते. म्हणजे जी काही कानाकोपऱ्यातली घाण आहे ती मफने एवढी काही निघत नाही छान, आणि अशी हाताने पुसली की सगळीकडे व्यवस्थित पुसून घेतलं जातं. तुम्ही कशी फरशी पुसता नक्की कमेंटद्वारे कळवा. मफने पुसता की हाताने पुसता? मला हाताने पुसायला जास्त आवडते आणि छान निघते फरशी हाताने पुसली. मी वाकून फरशी नाही पुसत, कारण की माझ्याकडून वाकून अजिबात फरशी पुसत नाही. मी अशाच याने फरशी पुसते, जे मला कम्फर्टेबल वाटतं त्याच याने वेने मी काम करत असते. मग नंतर इथे ड्राय एरियामध्ये फरशी वगैरे पुसून झाली तर मग चला आता आपण कपडे वगैरे धुवून घेऊयात, जे काही असेल ते फरशी वगैरे पुसलेले. आणि मग त्यानंतर सरळ ती येते मी आंघोळ करायला. आणि आंघोळ वगैरे इथे माझी झालेली आहे. आणि आंघोळ केली की मी अगोदर देवपूजा वगैरे करून घेते. देवपूजा मी फक्त अगरबत्ती वगैरे लावून घेते आणि त्यासोबत देव देवाचे गाणे वगैरे चालू असतात. मग याच्यानंतर जर मिस्टरांना वाटलं पूजा करावी ते पूजा करतात, नाही तर मग ते सुद्धा हात जोडून घेतात. त्यांनी पूजा केली तर मग मी फक्त पाया वगैरे पडून घेते. पाया वगैरे पडले ना तर खूप छान फ्रेश वाटतं आणि आपला दिवस छान जातो. तुम्ही नाही तुमच्याकडे वेळ अगरबत्ती दिवा लावायला तर पाया पडा फक्त, छान प्रसन्न असं वाटतं. आणि इथे बघा माझी देवपूजा वगैरे पण झालेली आहे, बघत असाल तुम्ही. दिवा हा बराचसा वेळ चालतो आणि इथे देवाचे गाणे काही वगैरे चालू असतात. मग त्यानंतर हे झालं की मग मी सरळ ती येते ती चहा वगैरे बनवायला, चहा वगैरे ठेवून घेते. आणि अगोदर मी असा अंदाजे चहा ठेवायचा, मग कधी जास्त वगैरे व्हायला लागला तर मग मी इथे मोजून आता चहा बनवते. चहा वगैरे ठेवला की मग इथे ती पीठ पीठ वगैरे भिजून घेऊ आपण. पीठ वगैरे मग मी इथे भिजवून घेते. काय करायचं, जेव्हा पण आपण पीठ भिजवतो ना, टोपलं असो किंवा काही परात असो, तर त्यामध्ये आपण काय करायचं, अगोदर खाली कपडा ठेवायचा एखादा किंवा पेपर ठेवायचा आणि नंतर पीठ भिजायला लागायचं. ही एक छान टिप्स आहे. बऱ्याचशा ताई ठेवत पण असतील आणि बऱ्याचशा नसतील ठेवत, तर नक्की ठेवा. म्हणजे जो काही पिठाचा कचरा जो असेल, पीठ जे आपलं सांडलं जातं वगैरे साईडला, ते नाही सांडत. हा तरी कपडा छोटा आहे, मोठा कपडा असेल तर अजून तुमचं काम इथे बरंचसं वाचतं आणि तुमच्याकडे जो काही वेळ असतो तो कमी इथे लागतो. मग दुसरा जो वेळ असतो तो आपल्या स्वतःसाठी देता येतो नंतर, नाही तर मग त्यावेळी दुसरे काम आपले होत असतात.
तिथे पीठ वगैरे भिजून घेते व्यवस्थित. सारखं कॅमेऱ्यात बघावं लागतं की बाबा हा कॅमेऱ्यात सगळं काही व्हिडिओ येतोय ना व्यवस्थित चेक करावं लागतं. आणि ते पीठ वगैरे भिजून घेते. जास्त मी पातळ पीठ भिजून नाही घेत, अशा पद्धतीचं घेते. आणि पीठ भिजवताना सगळं स्वच्छ करून घ्यायचं, म्हणजे आपलं जे काही हाताला लागलं ते धुण्यात नको जायला, सगळं व्यवस्थित पीठ भिजून घ्यायचं. म्हणजे कसं ना पाणी पण वाचतं आपलं भांडे घासायचं आणि जास्त भांड्याचं साबण पण लागत नाही, साबण पण आपला वाचतो. तर व्यवस्थित तसं पद अशा पद्धतीने पीठ भिजून घ्यायचं. थोडा वेळ पीठ भिजून बाजूला ठेवते, म्हणजे काय माझी भाजी वगैरे होईपर्यंत पीठ व्यवस्थित छान भिजल्या जाईल. आणि आता इथे कांदा वगैरे चिरून घेते भाजीसाठी. मेथीची भाजीची पद्धत ही मी आता रिसेंटली शिकली आहे. मिस्टरांना माझ्या आवडते, त्यांनीच मला सांगितली अशी भाजी बनवत जा, नाहीतर मी जरा वेगळ्या पद्धतीने बनवत असते, ती पण छान, ती मला आवडते. आणि अशा पद्धतीची भाजी बनवली त्यांना आवडते. आणि असा टॉवेल एखादा नॅपकिन छोटासा ठेवायचा, म्हणजे जे काही हात वगैरे पुसायला लागला तर कामं येतो आपल्याला पटकनी. मग ते बऱ्याचशा ना गाऊनला वगैरे हात पुसला जातो, मग आपले कपडे पण खराब होतात आणि उगाचच त्याला परत धु धुवायला पण वेळ लागतो आणि पाणी जास्त लागतं, साबणसुद्धा जास्त लागतो. म्हणून एखादा नॅपकिन ठेवला की आपलं सहज सोपं, आपले कपडे पण नाही खराब होत आणि पटकन त्याला हात पण पुसता येतो. इथे कांदा वगैरे चिरून घेते, एकीकडे भाजी टाकते, तोपर्यंत माझं पीठ पण इथे व्यवस्थित भिजलं जाईल, म्हणजे नंतर चपात्या चांगल्या करता येईल. आणि आपण कप पण काय करतो ना चहा हे करताना डायरेक्ट जमिनीवर त्या फरचीवरती ठेवतो, ओ किचन ओट्यावरती, मग चहाचे डाग वगैरे पडले जातात. काय करायचं, प्लेट घ्यायची आणि त्याच्यावर हे ठेवायचं आणि त्यातच नाश्ता द्यायचा त्या प्लेटमध्ये, म्हणजे आपली किचन ओटा पण खराब होत नाही आणि काहीच नाही. मिरची वगैरे इथे आता कापून घेते आणि ते आता हे कांदा टोमॅटो फ्राय करायला टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथे बघत असाल तुम्ही काहीच माझा इथे पसारा झाला नाही का, तर मी ही कांद्याचे टरफलं जे आहे ती ह्या डब्यामध्ये काढत असते. नेहमीचा जो कचरा असेल माझा तो त्या डब्यामध्ये काढत असते, कोरडा कचरा. आणि त्याच्यामुळं माझं हे पण नाही झालं, किचन ओटाचा खराब पण नाही झाला आणि माझा इथे वेळ पण वाचला. आणि त्याचबरोबर मग जिथे माझं क कांदा टोमॅटो फ्राय होते गॅसवरती तोपर्यंत माझी जी काही छोटी मोठी भांडी पडलेली आहेत ती मी धुवून घेत असते. माझे भांडे पण इथे मग कमी पडतात, मला घासायला जास्त काही भांडे पडत नाहीत. आणि इथे भाजी मी नितळायला ठेवली आहे आणि त्याबरोबर आता भाजी वगैरे टाकून घेते. पातेले वगैरे जे असेल ते किचन ओट्यावर काही ठेवायचं नाही, आपण जो कपडा घेतलेला असतो त्याच्यावरच ठेवायचं, म्हणजे खाली डागं वगैरे काही पडत नाही. बरंचसं आपलं इथे कामाच्या छोट्या छोट्या टिप्स ज्या असतात त्या आपण फॉलो केल्या की आपला बराचसा वेळ आपला वाचतो. आणि मेथीची भाजी मी ह्या पद्धतीने करते, तुम्ही कुठल्या पद्धतीने करतात नक्की कमेंटद्वारे कळवा मला. मी कधी शेंगदाण्याचं कूट जसं की असं ना मिरची लसूण आणि शेंगदाणे डायरेक्ट मिक्सरमधून काढायची, भाजी टाकायची आणि नंतर भाजी थोडीशी शिजली की मग त्यामध्ये ऑइल तेल टाकून छान फ्राय करायचं तो मसाला वगैरे. आणि ही ही अशा पद्धतीने केली आहे आज, अशी पण छान लागते.
तर इथे भाजी होत आहे. तर मंडळी प्लीज तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज प्लीज कमेंट करून कळवत जा मला. मी एक व्हिडिओ शेअर केला होता, त्या ताईंनी सांगितलं की खूप छान वाटलं तुझा व्हिडिओ, तू डेली रुटीनचे व्हिडिओ शेअर करत जा. तर म्हणून मी आता सुरुवात केली डेली रुटीनचे व्हिडिओ शेअर करायला. आणि मग इथे मी चपात्या, एकीकडे भाजी पण होते माझी आणि इथे मी चपात्या करायला घेते. मग चपात्या पण माझ्या पटापट करून घेत असते. आणि नेहमी काय करायचं, कोरड्या पिठासाठी ना एक डब्बा ठेवायचा. बरेचसे जण ठेवत असतील आणि बरेचसे नसतील पण ठेवत. मग इथे चपात्या वगैरे करून घेत आहे. मग त्यानंतर चपात्या वगैरे करून झाल्या, मी असं वाटीतच तेल ठेवते अजून तरी. तुम्ही कशामध्ये ठेवतात? बरेचसे जण डब्या वगैरेमध्ये ठेवत असतील, पण वाटीत घेतलं ना जेवढं तेवढं घेता येतं. आणि मग ते दिवसभराचं संपतं पण ते तेल सकाळी आणि संध्याकाळी. मग वाटी आपल्याला घासून वगैरे ठेवून देता येते. आणि बघा इथे माझ्या चपात्या पण करून झाल्या आहेत. आणि किचन ओट्यावरती बघत असाल तुम्ही, अजिबात इथे घाण नाही आहे. पसारा आहे, पण तो पसारा आता माझी हे आपण जेवण बनवलं त्याचा पसारा आहे, पण कांद्याचे टरफलं, लसूणचे टरफलं हे असं काही नाही आहे. आणि इथे आपला बराचसा वेळ वाचतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि मग आपल्याला काय जे काही याच्यावर पडलं आहे, पीठ असो किंवा काही असो, ते पटकन आपल्याला किचन बेसिंगमध्ये झटकता येतं आपल्याला ते. आणि मग इथे ओटा वगैरे पुसून घेते. असं केल्याने प्रसन्न पण वाटतं आणि छान पण वाटतं आपल्याला. मनाला आपल्याला किचन ओटा वगैरे स्वच्छ असेल की कसं बायकांना फ्रेश वाटतं आणि प्रसन्न वाटतं. शेगडी नाही पुसून घेत गॅसची, कारण ती काचेची असल्यामुळे गरम असते. गरम ह्याच्यात पुसली की फुटल्याचे फुटण्याचे चान्सेस जास्त असतात, म्हणून किचन ओटा पुसते. फक्त कपडा मारायचा असतो, बाकी काहीच नसतं. बघा इथे मी कपडा मारून घेतलेला आहे, ओलपट तुम्हाला दिसत असेल. आणि हे पण दोन मिनटात सुकलं जातं. तवा गरम आहे म्हणून मी काही तो काही घासत नाही, नंतर त्याला घासून घेते. आणि मग नंतर स्वयंपाक डाय झाला की मग इथे डायरेक्ट येते ते कपडे धुवायला. रोजचे कपडे धुण्याचे असतात म्हणून मला काही भिजण्याची गरज वाटत नाही, भि कपडे भिजून धुणं वगैरे. तर म्हणून मी हे काय घरी घालायचे कपडे असतात आपले हे, तर त्यामुळे कपडे असेच मी साबण लावून वगैरे धुवून घेत असते. जर वाटलं भिजत घालावं तर आंघोळ झाली तेव्हाच मी भिजत घालते आणि नंतर मग धुवत असते थोड्या वेळाने, एखादा दीड तासाने. पण आता रोजचे कपडे आहेत त्यामुळे काही भिजत वगैरे घालत नाही. आणि बघा माझी सगळी कामं झाली आहेत घरातले. आणि आता इथे मी थोडा वेळ स्वतःसाठी काढेल, जे स्किन केअर वगैरे असेल ते मी करून घेईल. आणि आम्हाला जायचं होतं आज बाहेर, आज होता संडेचा दिवस, म्हणून सकाळी लवकर आवरलं, स्वयंपाक याच्यासाठी करून घेतला की बाहेर खाण्याची गरज पडणार नाही. बाहेर शक्यतो आम्ही खूप कमी वेळा खातो, जास्त काही खात नाही आणि आपले पैसेसुद्धा वाचतात. आणि जे काही घरातलं असतं आपलं फ्रेश ते आपल्याला घर खायला भेटतं. कारण की बाहेरून येणं आणि घरी स्वयंपाक करणं तर चिडचिड होते आणि मग उगीचच आपलं स्वतःला पण त्रास करून घेतो आपण. आणि बघा इथे सगळं फ्रेश वगैरे झालेलं आहे, किचन वगैरे काहीच घाण नाही. म्हणजे बाहेरून आले मी की मला प्रसन्न वाटेल. आणि इथे बघा दिवासुद्धा अजून चालू आहे. मग नंतर थोडाफार अजून वेळ होता तर म्हटलं चला आता काही कमेंटला रिप्लाय वगैरे देऊ.
आणि जो काही असेल तो मी इथे टाईमपास करायचा थोडासा फोनमध्ये पाच ते दहा मिनटं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा. खूप मोठा नको व्हिडिओ व्हायला म्हणून इथेच संपवते. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ मी शेअर करत जाऊ का नक्की कमेंटद्वारे कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. सध्या.